अगो जाऊ नको गो, कशाला जाते? चतुर्थी आली, सोबत जाऊया की, 4 दिवस राहिले.
नाही, मला जायचं आहे, मला पप्पाने बोलवलंय.
ए, कशाला जाते? नको जाऊ, सोबत जायते कोण करणार? सोबत जाऊया. नको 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 गो, राहू दे.
नाही, मला नाही ऐकायचं, मी जाणार. तुम्ही करा तुमचं, तुम्ही रांधून खावा.
मला माहित नाही, तू नको जाऊ, थांब 4 दिवस.
मला जायचंय आता.
अगं नको ग जाऊ, थांब ग 4 दिवस थांब ग, कशाला जाते? दोनच दिवस राहिलं, सोबत जाऊया चतुर्थीला.
मला ऐकायचं नाही, मला जायचंय, पप्पांनी बोलवलेत मला तयारी करायला.
मग 2 दिवस काय आहे तेवढं जाऊन काय करणार आहे तू?
तयारी करायला जायला पाहिजे ना मला.
तिला पाठवून देतो रे जरा, थांब, श्रावण पण संपलेला आहे, जरा पाठवून देतो, थांब ना 2 मिनिटं, कशाला गडबडतो? मी फोन करतो ना तुला, थांब जरा, तिला पाठवून देतो पहिला, थांब. हो, मी नंतर करतो रिचार्ज, आता पैसे नाहीत माझ्याकडे, मी नंतर करतो. ठेवा ठेवा, तुम्ही परत परत फोन करू नका मला, ठेवा. ए नंतर जा तू, नंतर जा, नंतर सोबत जाऊया.
मला जायचंय आता, मला नाही ऐकायचं. चला बस स्टॉपला सोडून या मला.
नाही नाही, नंतर जा, नंतर जा.
कुणी फोन केला होता तुम्हाला?
ते कस्टमर केअर होतं, ते फोन करत राहते, रिचार्ज करा, रिचार्ज करा.
एवढा हळू बोलायचं काय गरज होती?
मग ते नाही, ते बोंबडेमध्ये आणि डोकं फिरते म्हणून मी तिच्याशी हळू बोललो, नाहीतर तिला गाळी दिलो असतो. नको तू जाऊ, थांब ना. अगं थांब ग, 2 दिवस जाणारच आहे की. होय, 2 दिवस जाणार आहे.
मला ऐकायचं नाही, मी जाणार.
जाणार आहे, मग सोडून येतो तर तो जाणार काय म्हणते तर. थांब की जरा.
एवढंच पाहिजे होतं मला.
नाही नाही, तू जाते म्हणजे आता काय, इथनं सोडून तर येतो, चल. बघ अजून एकदा सांगतो हा, थांब, जाऊ नको, अजून एकदा सांगतो.
मला नाही ऐकायचं, मी जाणार.
ठीक आहे, तू सोडून येतो, काय आणि सांगायचं तुला, चल बस. परत आणि कोण फोन करायला लागलं काय माहित, थांब बघतो जरा कोण. हॅलो, अरे तिला सोडायला चाललो रे, थांब रे 5 मिनिट, नंतर करूया ना उद्या, श्रावण बी संपते, पार्टी करू, थांब तिला सोडतो पहिला, थांब थांब जरा, तिला फोन करतो म्हटलं आणि कशाला डोकं खातो, थांब जरा, ठेव ठेव.
कुणी फोन केला होता?
अरे ते कस्टमर केअर फोन करत आहेत परत परत, रिचार्ज करा संपलेत, रिचार्ज संपलेत, रिचार्ज म्हणून. आता पैसे नाहीत, नंतर करतो म्हटलं. बरं. हा हॅलो हॅलो, सोडून आलो तिला, ये तू ये, रूमला ये, सोडून आलो तिला, ये ये पार्टी करूया, ये, सोडून आलो, ये. हा ये. बरोबर. अरे कोण आलं काय आता, कोण आलं? दोस्त आलं वाटतं, बघतो ना कोण अरे तू कशाला आली? गेली होती ना.
बस नाही भेटली म्हणून आले. तुम्ही तुमच्या बरोबर जाणार.
मग सांगायचं नाही, मी सोडून आलो होतो, जातो. आले काय माहित, तेवढं खुशीत होतं दोस्तला आणि श्रावण पण संपलं, उद्या पार्टी करू म्हणजे परत आली. तेव्हा तू कशाला आली?
काय बोलणार?
काय नाही नाही, आली ते बरी केली. सोबत जाऊया आम्ही, सोबतच जाऊया आता चतुर्थीला.